नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एकमाथ शिंदेची शिवसेना पूर्णपणे दमाने, ताकदीने व जोमाने काम करत आहे.
एकच मिनिट, एकच मिनिट वही.
शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत भाऊ जाधव, शिवसेना लातूर जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत विधानसभा निवडणूक संदर्भात लातूर शहर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक शासकीय विश्रामगृह, लातूर येथे संपन्न. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हां, अ, कोणत्या उद्देशानं आपले आता मराठवाड्यात दौरे सुरू केलेले आहेत? काय नेमकं अ,
जिथं जिथं प्रस्थापित लोक आहेत, जिथं जिथं प्रस्थापित लोकांनी शिवसैनिकाला त्रास दिला, अशा सगळ्या लोकांचा हिशोब लावण्यासाठी उद्याच्या विधानसभेमध्ये शिवसेना पूर्ण ताकदीने उतरलेली आहे. त्याच्यासाठी सगळे कार्यकर्ते रिचार्ज करणे, शिवसेना शिवसैनिकांना प्रामाणिकपणे त्यांच्या कामाचं स्वरूप त्यांना माहिती करून देऊन कामाला लावणे, या निमित्तानं आपला मराठवाड्यामध्ये आपण प्रचार दौरा सुरू केलेला आहे.
कशा स्वरूपाचा दौरा, काय काय?
इथं पक्ष बांधणी आहे, पक्ष बांधणीच्या संबंधाने विषय आहे. इथल्या मान-, मान्यवर जी मंडळी शिवसैनिक आहे त्यांचा अनुभव कामी पडतो की नाही, इथं पक्षाची काय पद्धत परिस्थिती आहे, सगळ्या संलग्न संघटना काम करतात की नाहीत, इथल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोक शिवसेनेच्या संबंधाने आपल्या बरोबर प्रेम करतात की नाहीत, काम करतात की नाहीत, आणि या सगळ्या गोष्टीचं मत परिवर्तन होतं की नाही. दोन जागेवर या शिवसेनेचा, आमच्या शिवसेनेचा दावा आहे. श-, शहरामध्ये लातूर शहर आणि ग्रामीण लातूर आपला या दोन ठिकाणी आपण मागतोय. त्याचं कारण असं आहे की इथं आतापर्यंत सेटलमेंटचं राजकारण झालं. इथं आतापर्यंत कुठल्या तरी देशमुखानं कुठल्या तरी माणसाला उभं करायचं आणि इथं शिवसे-, शिवसैनिकाचा घात करायचा. आता इथं तसं चालणार नाही. इथला शिवसैनिक आता इथली देशमुखशाही बंद करेल, इथला शिवसैनिक आता इथली देशमुखशाही पूर्णपणे नष्ट करेल आणि इथं लोकशाहीचं कसं राज्य येईल याच्यासाठी शिवसैनिक प्रामाणिकपणे इथला लातूरमधाला काम करेल. उमेदवार आहेत, पण त्यातले त्यात आपण फक्त एक एक दोन दोनच नावं घेतो. उमेदवार आहेत, काम करणारी माणसं आहेत आणि या लोकशाहीला अपेक्षित असणाऱ्या सर्व बाबीची पूर्तता करण्यासाठी आमच्याकडे शिवसैनिक म्हणून तयार आहेत. एकनाथभाई शिंदे साहेबाकडे आजची शिवसेना पूर्णपणे दमानं, ताकदीनं आणि मेहनतीनं काम करते.